महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची धामधूम बुधवारी वीस नोव्हेंबरच्या सकाळपासूनच सुरू झाली असून रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये सकाळी सात वाजल्यापासून उत्स्फूर्तपणे मतदानाला सुरुवात झाली. मतदान जिल्ह्यात शांततेत सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात मिळून एकूण तेरा लाख एकोणचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव मतदारांची नोंदणी झाली असून त्यामध्ये सहा लाख सेहेचाळीस हजार एकशे शहात्तर पुरुष तर सहा लाख त्र्याण्णव हजार पाचशे दहा महिला मतदारांचा समावेश आहे. जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एका ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अशी लढत पाहायला मिळते. मतदानाच्या दिवशी सकाळीच रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी मतदानाचा हक्क आपल्या पत्नीसह बजावला, तर रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कीर्तिकिरण पुजार यांनीही मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याशिवाय रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार उदय सामंत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे बाळ माने, तसंच राजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे शिवसेनेचे उमेदवार किरण सामंत यांनी सकाळीच मतदान केलं. राजापूर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार राजन साळवी, गुहागरमधील विद्यमान आमदार भास्कर जाधव, दापोलीमधील विद्यमान आमदार योगेश कदम आणि माजी मंत्री रामदास कदम यांनीही आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदानाच्या पहिल्या दोन तासांमध्ये म्हणजे सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत आठ पूर्णांक शहाण्णव टक्के इतकं मतदान झालं. त्यामध्ये दापोलीमध्ये आठ पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, गुहागर विधानसभा मतदारसंघात नऊ पूर्णांक सोळा टक्के, चिपळूणमध्ये दहा पूर्णांक चौदा टक्के, रत्नागिरीत नऊ पूर्णांक सात टक्के तर राजापूर विधानसभा मतदारसंघात आठ पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झालं. सकाळपासूनच ज्येष्ठ नागरिकांनी मतदानासाठी उत्साह दाखवल्याचं दिसून आलं. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील रत्नागिरी शहरामध्ये सुशिक्षित मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणावर बाहेर पडलेला पाहायला मिळाला. Prahaar Digitalसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.